साहेब.
आता उधळूया गुलाल सारा, आपला लाडका अध्यक्ष आला. आता उधळूया गुलाल सारा, आपला लाडका आमदार आला. हा सह्याद्री उजळून गेला, आपला अध्यक्ष आला. हे नटणारा फिटणारा तो न्यायाने लढणारा.
मला वाटतंय माझ्या भाषणापेक्षा हे गाणंच चालू केलं तर काय हरकत नाही. खरं तर ह्या गाण्यानं सुद्धा प्रचंड अशी या निवडणुकीमध्ये जान आणली, त्यामुळे खरोखरच ते गाणं बनवलं आणि ज्याच्यासाठी खूप कष्ट घेतलं त्या सगळ्यांचं सुद्धा आपण सगळ्यांनी आभार व्यक्त करायला पाहिजे. आपणा सर्वांच्या आयुष्यामध्ये आणि राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटेल अशा पद्धतीच्या क्षणाच्या आजच्या आनंदोत्सवाच्या कार्यक्रमाचे प्रमुख आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संजयदादा मंडलिक साहेब, आम्हा सर्वांचेच दुसरे प्रमुख आदरणीय के.जी. नांदेकर साहेब, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय जालंधर पाटील सर, आदरणीय भाई आनंदरावजी आबिटकर, आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब, सन्माननीय मदनदादा देसाई, सन्माननीय दत्ताजीराव उगले साहेब, सन्माननीय अरुणरावजी जाधव, सन्माननीय सुरेशरावजी देसाई नाना, सन्माननीय प्रवीण सिंह सावंत भैया, सन्माननीय संभाजीराव आरडे साहेब, सन्माननीय अजितरावजी पवार साहेब, सन्माननीय लहू जरग मामा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य तानाजीराव चौगले, धैर्यशील भोसले सरकार, बाबा नांदेकर, सन्मान्य विजयरावजी बलुगडे, नामदेवरावजी चौगले, अशोकरावजी वारके, बाळासाहेब भोपळे, अंकुशरावजी चव्हाण, आदरणीय नंदकुमार ढिंगे साहेब, सन्माननीय मानसिंग उर्फ मुन्ना पाटील साहेब, सन्माननीय मानसिंग उर्फ पाटील मानसिंग पाटील दादासाहेब आमचे वाळवेकर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय तात्यासो मगदूम नरतवडेकर, आदरणीय तात्यासाहेब पाटील मुधाळकर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय आमचे युवा नेते सन्माननीय बाबा महाडिक, अमितजी देसाई, सुनीलरावजी निंबाळकर, सन्माननीय संदीपरावजी वरंडेकर, सन्माननीय जयवंतरावजी चोरगे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय संतोषजी पाटील, मानसिंगरावजी पाटील, बाळासाहेब बुवा, व्यासपीठावर उपस्थित असणारे राजारामजी भराडे, विजयरावजी पाटील, संग्रामसिंह पाटील, डॉक्टर साहेब, DP Patil sir, ज्यांचं भाषण थांबलं पण पुढे भविष्यात ते भाषण लागणार आहे ते आम्हा सर्वांचे सहकारी सन्माननीय चंद्रशेखर भाऊ, ॲडव्होकेट प्रशांत भावके साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय दीपक शेट्टी साहेब, सन्माननीय आमचे मयूर पवार, संतोषरावजी पाटील, आमचे आदरणीय PS Kamble sir, Sanjay Patil शिवसेनेचे आजरा तालुक्याचे प्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब, अर्जुन वाडकर, सन्माननीय शिवाजीराव चौगले साहेब, आदरणीय RG Patil साहेब, तानाजीराव चौगले, आदरणीय दौलतरावजी जाधव सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय विलासजी बेलेकर साहेब, PS Kamble sir, या ठिकाणी उपस्थित असणारे बनाचेवाडीचे आमचे मित्र सन्माननीय दिलीप पाटील नाना, व्यासपीठावर उपस्थित असणारे रमेशरावजी पवार, सर्व मान्यवर, पलीकडे अशोकरावजी पाटील सर बसलेत, अनेक लोक, अमोलजी बसलेत, पलीकडच्या बाजूला अजित जाधव आहेत, संग्रामसिंह सावंत, सागर शिंदे, विद्याधर परीट, विजयरावजी थोरवत, समोरच्या बाजूला राजू वाडेकर, सचिन बाबा देसाई, तात्या कुठं आहेत? या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे प्रवीणरावजी नलवडे, सन्मान्य आमचे डेळेकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य सुनीलरावजी जठार, अशोकरावजी भांदिगरे, राशिवड्याचे सरपंच आबा, सन्मान्य या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व राशिवड्याचे सर्व सन्मान्य प्रमुख अरविंदरावजी पाटील, आमचे आदरणीय शिवडकर मामा, शिवाजीराव आमचे नलवडे, ज्यांची नावं घ्यावी तेवढी सगळी एकापेक्षा एक दिग्गज, प्रचंड महत्वाची आणि ज्यांच्यामुळं हा सगळा आनंदोत्सव आपण सगळेजण साजरी करताय, आपण असे सगळेजण, आपण सगळे खरं तर नावं कुणाकुणाची घ्यावीत आणि नावं कशी कशी घ्यावीत याच्यासाठी शब्द नाही. मी मंत्री झालो हेच मला अजून सुद्धा पटत नाही म्हणायला काही हरकत नाही. आता सगळेजण आपण ज्या पद्धतीनं आनंदोत्सव साजरा करतोय ते बघितल्यानंतर एखादं स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नाच्या मागे लागलो तर काय होऊ शकतंय त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी तमाम सगळ्या राधानगरी मतदारसंघातल्या जनतेला सलाम करतो. हे मंत्रीपद आपल्या सगळ्यांनी प्रचंड अशा पद्धतीनं केलेल्या योगदानाचं मंत्रीपद आहे. त्यामुळे हे मंत्री आज आजच्या दिवशी मी मंत्री नाही तर राधानगरी तालुक्यातला प्रत्येक माणूस मंत्री झाला एवढं लक्षात ठेवून काम करूया, एवढं आपणा सर्वांना सांगतो. दिवस खूप अतिशय महत्वाचा आहे, परंतु या दिवसाच्या दिवशी सुद्धा ज्यांची आठवण करायला पाहिजे ते स्वर्गीय दिनकररावजी जाधव साहेब. मंत्रिपदाची धावपळ सुरू होती आणि दुर्दैवानं दादा गेले. अजून सुद्धा मला जायला संधी मिळाली नाही. मी काल बाबांना सांगितलं की उद्या सकाळी त्यांच्याकडे जाऊया आणि तुमच्याकडे 2 मिनिटं चहा प्यायला येऊया. खरं तर ज्यांच्या ज्यांच्यामुळे आपण घडलो त्या सगळ्यांची सुद्धा आठवण ठेवायला पाहिजे. दिनकररावजी जाधव साहेब असतील, आदरणीय स्वर्गीय सन्माननीय लेमनरावजी निकम सर असतील. मगाशी जाधव गुरुजींच्या घरी गेलो त्यावेळेला डोळ्यातनं पाणी अरुणदादाच्या पण आलं आणि आमच्याही आलं. ते आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय जाधव गुरुजी असतील. आणि मगाशी मिठी मारताना सुद्धा ज्यांचा आनंद गगनात मावत नव्हता ते मंत्री झाल्यासारखं वागत होते ते आमचे बाबुरावजी अण्णा असतील. कुणा कुणाची नावं घ्यावीत, कशी कशी नावं घ्यावीत, किती चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्यांनी बघितलेलं स्वप्न साकार करण्यासाठी ज्यांच्या आशीर्वादानं आपण सगळेजण हे दिवस बघतोय ते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी 15 वर्षांपूर्वी निकम सर आणि बाबुरावजी अण्णा मला त्यांच्याकडे घेऊन गेले. त्यावेळेला मंडलिक साहेब म्हणत होते, ह्या पोराला उभा करायचं ठीक आहे, पण हे पोरगं आहे ना व्यवस्थित. निकम सर आणि बाबुरावजी अण्णा म्हटले, आम्ही सगळेजण आमची पुण्याई त्याच्या मागे लावतो, त्यामुळे काळजी करू नका. तसं नाही म्हटले, आमदार होणार म्हटल्यानंतर खूप मोठी जबाबदारी येते. जबाबदारी येते त्यावेळेला माणूस बदलतोय, माणूस बिघडतोय आणि सत्तेतनं संपत्तीतनं माणूस चुकीच्या पद्धतीने सुद्धा जातोय. किमान त्यांना आपल्याबरोबर राहायला पाहिजे. त्या दोघांनी सांगितलं की साहेब एकदा विश्वास ठेवा आणि निश्चितपणानं त्याच पद्धतीची भूमिका घेऊन स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी आपल्याला आशीर्वाद दिला. आज विमानानं मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा मी आलो, खाजगी विमानानं आलो.
विमानानं आल्यानंतर मिरवणूक झाली, पण मिरवणुकीच्या आधीच मला खरं तर ज्यांच्याकडे जायचं होतं आणि जिथं आशीर्वाद घेऊन मला पुढे जायचं होतं ते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या फोटोला नमस्कार केला आणि या मंत्रिपदाच्या कामाची आणि तुमच्या सगळ्या आनंदोत्सवाची सुरुवात मी तिथं केली. त्यानंतर ज्या मतदारसंघाचं नेतृत्व ज्यांनी केलं, अनेक वर्ष ज्यांनी आमच्यावरती आशीर्वाद दिला, त्या माजी खासदार निवेदिता माने वहिनी साहेबांच्या घरी गेलो. वहिनी साहेबांना नमस्कार केला. त्यांनी सुद्धा आपणच मंत्री आणि माझाच पोरगा मंत्री झाला एवढा आनंद उत्सव करून आज सुद्धा मला त्यांनी सोन्याची अंगठी माझ्या लग्नात घातली होती तशीच आज घातली. आणि त्यानंतर मी गेलो सन्माननीय महादेवरावजी महाडिक साहेबांच्याकडे. महादेवरावजी महाडिक साहेबांनी सुद्धा ज्या पद्धतीचा या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मुन्ना साहेबांनी केलंच केलं, ते तर खासदार आहेत, ते प्रमुख आहेत, नेते आहेत, पण आप्पांनी सुद्धा ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी फोन केले, मला सुद्धा सांगायचे तू इथं जा अजून गेला नाहीस, इथं जा अजून गेला नाहीस. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुकीत काम केलं होतं. त्यांचाही नमस्कार करून आशीर्वाद घेतला आणि खऱ्या अर्थाने ह्या मिरवणुकीला सुरुवात झाली. सकाळी 8 वाजता सुरू झालेली ही मिरवणूक आता 10 वाजता आपण आलोय. मला <clears throat> वाटतं आपल्यातला सुद्धा अजून कोण जेवलेला नाही. आणि माझी अवस्था अशी आहे की आता मला 8 दिवस कुठेतरी जाऊन राहायला लागेल आणि मॉलिश दौलतराव जाधवांच्या सारखं करून घ्यायला पाहिजे, अशी अवस्था सगळ्या तरुणांनी माझी केलेली आहे. पण तरी सुद्धा आजचा आनंद, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात साठवण्यासारखा आहे. अरे आपल्याला कोण विचारत होतं? आम्ही सगळ्यांनी फक्त कुणाच्या तरी पाठीमागे जायचं, विजय सोचे नारे द्यायचे आणि विजय सोच्या नाऱ्यांमध्येच आम्ही सगळ्यांनी आमचं आयुष्य बाजूला ठेवायचं, अशा पद्धतीची परिस्थिती होती. आता राधानगरी मतदारसंघ मंत्री झालाय असं मी तुम्हाला सांगतो. आपण सगळेजण जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्यातल्या एका जबाबदार अशा पद्धतीच्या कॅबिनेट मंत्री पदावरती विराजमान झालोय. हा खूप मोठा सन्मान आपण सगळ्यांनी केलाय. आता हा सन्मान करत असताना मी मंत्री झालो हे खरं आहे. हे मंत्रीपद मिळत असताना सुद्धा यापूर्वी सुद्धा या मतदारसंघामध्ये ज्यांनी ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांची आठवण करायला पाहिजे. मग ते दिनकररावजी जाधव साहेब असतील, क्रांतीवीर काका देसाई असतील, गोविंदरावजी कलिकसे साहेब असतील, शंकर धोंडी पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर आदरणीय स्वर्गीय आमचे आनंदरावजी म्हणजे आबाजी असतील, आमच्या हरिभाऊ कडव साहेब असतील, त्याचबरोबर नामदेवरावजी भोईटे सर असतील आणि आदरणीय अण्णाजी असतील, बजरंग अण्णा देसाई असतील, आमचे आदरणीय KP Patil साहेब असतील, या सगळ्या माणसांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. या सगळ्यांच्या कामातनं अतिशय चांगल्या पद्धतीने या मतदारसंघाला बांधण्यासाठी, नियोजन करण्यासाठी, विकासासाठी त्यांनी सगळ्यांनी केलेलं योगदान होतं. त्या सगळ्या योगदानामध्ये एक तरुण मुलगा गेला तर काय होऊ शकतं त्याचं 10 वर्षांमध्ये आपण सगळ्यांनी, मी नाही तर जनता आमदार अशा पद्धतीचं काम करण्याची सुरुवात केली आणि बघता बघता इतिहास घडला. एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा आपण आमदार झालो. सगळे विक्रम मोडले. काय काय विक्रम होते? ज्या दिवशी मी निवडणुकीला 2009च्या उभा राहायला निघालो त्यावेळेला असं कधी असतंय का एखादं पोराटकी पोरगा आमदारकीला उभा राहतंय का, अशी थट्टा सुद्धा झाली.
2009च्या निवडणुकीनंतर 14च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं एका बाजूला शिवसेनेचं तिकीट घेऊन आदरणीय संजय दादांच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं काम केलं, त्या कामाच्या माध्यमातून बघता बघता इतिहास घडला आणि आपण पहिल्यांदा आमदार झालो. त्याच्यानंतरच्या 5 वर्षामध्ये आपल्याबरोबर असणारे अनेक लोक बाजूला गेले असले तरी सुद्धा लोकांच्यात राहिलं की काय होऊ शकतं ते बघितलं आणि बघता बघता दुसऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं अटीतटीच्या लढाईमध्ये सुद्धा 18,000च्या मताधिक्यानं आलो. कालची निवडणूक तरी प्रचंड अडचणीची होती. कोण गद्दार म्हणत होतं, कोण खोके म्हणत होतो, काही लोकांना असा साक्षात्कार झाला होता की आम्ही आहोत म्हणूनच आम्ही सगळेजण हे निवडून देतोय. या सगळ्याला या राधानगरीच्या जनतेनं सगळ्यांना बाजूला ठेवलं आणि हे जनतेची लढाई आहे, जनतेचा आमदार असं सिद्ध करून दाखवलं. 40,000चं मताधिक्य आपण सगळ्यांनी दिलं. अनेक इतिहास आपण घडवले. इथे सामान्य माणूस आमदार होत नाही म्हणत होतो, तिथं सामान्य माणूस आमदार झाला. दुसऱ्यांदा तो येणार नाही म्हणत होते, दुसऱ्यांदा आला. हॅट्रिक होऊ शकत नाही म्हणत होतं, हॅट्रिक झाली. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे काय मोजके माणसं असतील की ज्या मोजक्या माणसांच्या भाषणाला विधिमंडळामध्ये सुद्धा दाद मिळते, त्यामध्ये तुमचा सहकार्य गेला आणि बघता बघता उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार सुद्धा आपल्याला मिळाला. खरं तर या निवडणुकीची सुरुवात आणि या निवडणुकीचं यश आणि आजचा दिवस त्या उत्कृष्ट संसदपटूच्या पुरस्कारामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही. कारण मला आठवतंय आदरणीय संजय दादा मंडलिक साहेबांच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये 65,000चं मताधिक्य ज्या पद्धतीने आमच्यावरती पडलं, त्यानंतर आम्ही सगळेजण डिस्टर्ब झालो. आम्ही प्रचंड मेहनत घेऊन सुद्धा ज्या पद्धतीने आम्हा सगळ्यांना लोकांनी साथ दिली नाही म्हटल्यानंतर कळत न कळत आम्ही चुकलो, आमच्याकडे काय चुकलंय, आम्ही किती वेळ देतोय, हे सगळं म्हणत म्हणत महिनाभर तरी मला असं वाटतंय की मी तुमच्याबरोबर कधी बोलत नव्हतो, तुम्ही माझ्याबरोबर बोलत नव्हता आणि बोललो तर जरा भांडणच व्हायची, अशी सगळी परिस्थिती व्हायची. पण त्या सगळ्या परिस्थितीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचे उत्कृष्ट संसदपटूचे पुरस्कार जाहीर झाले. ते पुरस्कार जाहीर झाले आणि त्या पुरस्कारानंतर मला असं वाटतंय की मला नव्हे तर अख्ख्या मतदारसंघाला महाराष्ट्रानं सन्मानित केलं. असा प्रत्येक माणूस आनंदीन गेला. अनेक हार तुरे सत्कार, अनेक चांगल्या पद्धतीच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया तरुणांच्या, वडीलधाऱ्यांच्या, आमच्या सगळ्या माता भगिनींच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती त्या उत्कृष्ट संसदपटूचा आनंद दिसत होता. आणि मला असं आठवतंय इंदुबाईच्या मंदिरामध्ये गारगोटीच्या सगळ्या मगाशी HP Desai sir सुद्धा दिसले, त्यावेळी मी त्यांना सांगितलं की तुम्हाला सगळ्यांच्या आशीर्वादाने मी विजयी झालो. कारण मला आठवतंय इंदुबाईच्या मंदिरामध्ये सर्वपक्षीय गारगोटीकरांनी माझा सत्कार ठेवला होता आणि त्या गारगोटीकरांच्या सत्कारामध्ये ज्या दिवशी तो कार्यक्रम झाला आणि त्या दिवशी जी फुलांची उधळण झाली ती आजपर्यंत तशीच फुलांची उधळण सुरू आहे. मित्रांनो, हे सगळ्याच्या सगळी किमया आहे की आपल्या सगळ्यांच्या प्रचंड प्रेमाची, ईर्षेची, ताकदीची, शक्तीची आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण सगळेजण आपल्या हिमतीवरती यशस्वी होऊ शकतोय अशा पद्धतीच्या भूमिकेची. निवडणुकीमधले सुद्धा अनेक अडचणी होत्या, आपणा सगळ्यांना कल्पना आहेत. त्या सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा याच वानर सेनेनं ज्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं, भल्या भल्या रती महारथींची एक मोठी फळी पलीकडे होती, पण त्या रती महारथींच्या समोर तुमची आणि आमची वानर सेना सुद्धा प्रचंड ताकदीनं काम करत होती. इतिहास घडला तो फक्त फक्त आणि फक्त तुम्हा सगळ्यांच्यामुळे घडला. त्यामुळे या सगळ्याचं श्रेय जे असेल ते फक्त आणि फक्त तुमच्याकडे आहे. आता या सगळ्यांमध्ये ज्यांचा ज्यांचा उल्लेख करायला पाहिजे त्या सगळ्यांचा उल्लेख करायला पाहिजे. खरं म्हणजे अरुणरावजी डोंगळे साहेब आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली. खासदार मुन्ना महाडिक साहेब आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हा सगळ्यांच्यावरती जबाबदारी दिली. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या टीमला इतकं चांगल्या पद्धतीने इन्व्हॉल्व केलं की बघता बघता ही निवडणूक यशस्वी करण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं, गाव पातळीवरच्या शाखा कमिटीपासून ते प्रत्येक कार्यकर्त्यानं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं. आदरणीय जालंधर पाटील सरांनी सुद्धा शेतकरी संघटनेतलं काम करता करता आमच्यासारख्या कार्यकर्त्यासाठी या व्यासपीठावरती येऊन भाषण करण्यापासून ते शिवसेनेच्या सगळ्या जबाबदाऱ्या घेण्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज केलं. आणि आदरणीय अजित पवार आमचे सहकारी, त्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हा सगळ्यांना खूप मोठ्या पद्धतीची साथ दिली. अशोक अण्णा चराटींचा उल्लेख करावा, अण्णासाहेब आमच्या बाळासाहेब नवलेंचा उल्लेख करावा, उल्लेख कुणा कुणाचा करावा तेवढा कमी आहे. अशा पद्धतीच्या प्रत्येक माणसांच्या बरोबर या मतदारसंघातली तरुणाई, की ज्या तरुणाईला वेड लागलं होतं, अक्षरशः वेड, आणि त्या वेडातनं क्रांती घडली. वेडात दौडले वीर मराठे सात, अशाच पद्धतीची भूमिका झाली आणि आपण सगळ्यांनी ही निवडणूक यशस्वी केली. मला आठवतं या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींचा उदंड प्रतिसाद. ईव्हीएमचं अनेक लोक सांगतायत, ईव्हीएमचं आता सुद्धा काल मी बसलो होतो विमानतळावरती, त्यावेळेला माझ्याबरोबर एक सन्मान्य आमदार होते, ते सुद्धा कसं ईव्हीएम चुकीचं आहे ते सन्मान्य सेक्रेटरी महोदयांना सांगत होते. मला गंमत वाटली. निवडणुकीमध्ये जो फिरत होता त्याला कळत होतं सगळ्याच्या सगळ्या इतिहासात असं होणार नाही. अशा पद्धतीनं आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेल्या भूमिकेमुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं कोण आला रे कोण आला, लाडक्या बहिणींचा भाऊ आला, अशा पद्धतीची भूमिका घेऊन काम करत होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं लाडक्या बहिणींनी आपल्या सगळ्यांना साथ दिली. मी खरं म्हणजे ज्यांचा आभार मानायला पाहिजे, अनाथांचा नाथ एकनाथ असं जे काही गाणं आहे, मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती सुद्धा त्यांनीच आशीर्वाद ठेवला, त्यामुळेच अनाथांचा नाथ एकनाथामुळेच आपण सगळेजण हे मंत्री झालो. त्यांचं सुद्धा आभार मानणं अतिशय महत्वाचं आणि अतिशय आवश्यक आहे. खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय महाविकास आघाडीला मिळालेला जो काही कौल होता त्या कौलानंतर पुढच्या 6 महिन्यांमध्ये अनेक योजना आणि झपाटून केलेलं काम, रात्रंदिवस प्रचंड मेहनत, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिघांनी मिळून केलेलं प्रचंड काम बघता बघता महाविकास आघाडीला एका बाजूला कुठं आता आपण बसायचं हे कळालं नाही. आणि दुसऱ्या बाजूला आता 237ची आघाडी घेऊन आपण सगळेजण काम करतोय. या सगळ्याचं क्रेडिट जर कुणाचं असेल तर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलेल्या कामामुळे सुद्धा आपण सगळेजण या निवडणुकीमध्ये सुद्धा एका बाजूला विकासाचा डोंगर, दुसऱ्या बाजूला महिला भगिनींच्यासाठी असणारे अनेक कामं, मागासवर्गीय आमच्या सगळ्या समाज मंदिरासाठी त्यांनी दिलेला निधी, या शासकीय इमारती, रस्ते, पाणी या सगळ्यांसाठी अनेक धरणांसाठी त्यांनी दिलेला निधी बघता बघता इतिहास घडला आणि आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणूक यशस्वी केली. या निवडणुकीनंतर मंत्रिपदाची धावपळ सुरू झाली. मला आठवतंय आपण सगळेजण इथनं गुलालात गेलो आणि गुलालात गेल्यानंतर त्यावेळेचं भाषण झाल्यानंतर मी आजच तुम्हाला भेटतोय. त्या भाषणानंतर दादा मी आजच भेटतोय. ते भाषण झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विमाना मला खाजगी 10च्या 10 आमदारांना खाजगी विमानानं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलवलं. ताज लँड हॉटेलमध्ये आम्हा सगळ्यांना थांबवलं. 8-10 दिवस ताज लँडमध्ये गेले. तिथनं परत यावं असं म्हटलं तर या मतदारसंघातला एकही माणूस मला सांगत नव्हता तुम्ही तिकडून इकडे या. ते म्हणायचे तुम्ही तिथंच राहा, फक्त मंत्रिपदाचं तेवढं काहीतरी बघा. आता मला कंटाळा यायला लागला, कारण निर्णय काय होत नाही. बरं, मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या समोर मर्यादेच्या पलीकडे आपल्याला जाता येत नव्हतं. आपण इच्छुक असलो तरी शेवटी सुद्धा समोरच्या माणसासमोर किती वेळा जायचं याला काही मर्यादा होत्या. पण मला तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी जे काय दिलं ते देर आहे दुरुस्त आहे, किंवा दिलं ते दिलं, मागच्या सगळ्या व्याजासकट आपल्या सगळ्यांना दिलं असं म्हणायला काय हरकत नाही. त्या सगळ्याची भरपाई आदरणीय साहेबांनी केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावरती दिली. कॅबिनेट मंत्री आपण झालो. बघता बघता इतिहास घडला. या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे घडलं नाही ते आपण सगळ्यांनी घडवलं. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढली. माझा सत्कार झाला, आपण सगळेजण सुद्धा खुश झालो. आजपासून तुम्ही, म्हणजे मी सांगत होतो यापूर्वी मी नाही तर जनता आमदार, आता आजपासून मी आपल्या सर्वांना सांगतोय मी नाही तर जनता मंत्री अशा पद्धतीचं काम करण्याचा निर्णय आपण सगळेजण घेऊया. अनेक नवीन कल्पना, अनेक नवीन विषय, अनेक चांगल्या चांगल्या पद्धतीच्या योजना या राज्यातल्या 12.5 कोटी जनतेच्यासाठी काम करण्यासाठी एक अतिशय मोठी संधी जर दिली असेल तर त्या संधीचं सोनं करून महाराष्ट्रभर सुद्धा आपण काम चांगल्या पद्धतीनं जसं विधानसभेत केलं, जसं जिल्हा परिषदला केलं, तशाच पद्धतीने करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मला पाहिजे. आपण सगळेजण कष्ट करणारे लोक आहोत, आपण सामान्य आहोत, आपण मोठे नाही त्याची मला कल्पना आहे, पण आपल्या प्रत्येक माणसामध्ये प्रचंड ऊर्जा आहे, प्रचंड प्रामाणिकपणा आहे. आपला प्रत्येक माणूस शेतात राबणारा आमचा शेतकरी सुद्धा अतिशय प्रामाणिकपणा राबतोय, व्यापार करणारा व्यापारी सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणाने आपला व्यापार करतोय. इथनं ते मुंबईपर्यंत काम करणारा पुण्या मुंबईतला आमचा सगळा नोकरदार असेल, मग तो IT मध्ये असेल, मग तो इंडस्ट्रीत असेल, मग तो कोल्हापुरात असेल, कुठं आणखीन कुठं असेल, त्या मुंबईतल्या प्रत्येक माणसाच्या जर काय असेल, जर तो राधानगरी विधानसभा मतदारसंघात असेल तर तो अतिशय प्रामाणिक असतोय. मी तुम्हा सर्वांना सांगतो की तुम्हा सगळ्यांचा मी प्रतिनिधी आहे, त्यामुळे उद्याच्या होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिपदाच्या जबाबदारीमध्ये सुद्धा राधानगरीची शान आणि मान वाढेल. महाराष्ट्रामध्ये कुठेही आपण गेलात तर राधानगरीचा मंत्री असा झाला, असा कोणी झाला नाही, अशा पद्धतीचं निश्चितपणानं आपणा सर्वांना लोकांनी सांगावं. अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. जबाबदारी मोठी आहे, जबाबदारी मोठी आहे, पण काम करण्याची हिंमत आहे. काम करायचंच आहे आणि त्यासाठीच आपला जन्म झालाय. नाहीतर आम्हाला कुणी विचारलं असतं? आम्हाला सगळ्यांना जर काय ठरवून आम्ही काम केलं असतं तर ग्रामपंचायतचा सरपंच सुद्धा कोणी केलं नसतं. परंतु हे जे काही काम आपण करत गेलो ते बघता बघता इतिहास घडवणारं जर काम असेल तर भविष्य काळामध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीने आपण सगळ्यांनी काम करण्यासाठी पुढे जाऊया. अनेक लोकांचा संदर्भ घेत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने ही दिलेली जबाबदारी आहे, ती तेवढीच ताकदीने आणि शक्तीने पार पाडण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. खूप चांगल्या पद्धतीची जबाबदारी आहे. मगाशी आदरणीय जालंधर सरांनी, आदरणीय मुगले साहेबांनी, सन्माननीय संजय दादांनी सांगितलं त्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे. जबाबदारी वाढली की माणसांचा संपर्क कमी येतोय, जबाबदारी वाढली की आम्हा सगळ्यांना सुद्धा जरा आता मी खूपच मोठा झालोय असं वाटतंय. पण मी सुनीलराव तुम्हा सर्वांना सांगतो आणि मी तुम्हा सगळ्यांच्या बरोबर आई आमच्या इंजूबाईकडे आणि ज्योतिबाकडे सुद्धा प्रार्थना करतो की मी मंत्री झालो हे खरं आहे, पण माझ्या डोक्यात मंत्रिपदाची हवा येता कामा नये. त्यासाठी मला या दोन्ही आई इंजूबाईंना आणि ज्योतिबांना सुद्धा आशीर्वाद द्यावा आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा मला आशीर्वाद द्यावा. माझ्या डोक्यात मंत्रिपदाची हवा यायची गरज नाही. माझ्याकडून या महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेच्या साठी जी होणारी सेवा आहे ती डोक्यातल्या हवेपेक्षा जनतेच्या हृदयात माझं नाव यावं आणि तुमचं नाव यावं अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळेजण आजपासून कटिबद्ध होऊया. अत्यंत चांगल्या पद्धतीची जबाबदारी दिली, खूप सन्मान केलाय आणि त्या सन्मानाप्रती मुख्यमंत्री तत्कालीन आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं काम आभार मानत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम, त्यांनी ज्या पद्धतीची भूमिका देऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती तो विश्वास ठेवला असेल तर तेवढ्याच ताकदीचं आणि तोलामोलाचं काम करण्याची जबाबदारी केवळ माझी नाही, आपल्या सगळ्यांची आणि त्या पद्धतीचं काम करण्यासाठी आजपासून आपण सगळेजण कामाला लागूया एवढी विनंती करतो. आभार प्रत्येकाचे मानत असताना जबाबदारी आणि ताकदीनं शक्तीनं भविष्य काळातलं राजकारण समाजकारण सुद्धा आपण सगळेजण घडवायला निघालोय. पण हे सगळं घडत असताना आता आपल्या सगळ्यांच्या वरती दुसरी मी विनंती करणार आहे. निवडणूक झाली, मिरवणूक झाली, आपण सगळ्यांनी जल्लोष व्यक्त केला. आता त्या निवडणुकीतलं बारकावं काढायची गरज नाही, नाहीतर मग ह्यो कुठं होता, ह्यानं काय केलं होतं. आता आपल्यावर जबाबदारी राज्याची आली आहे, त्यामुळे कुणाला नावं ठेवण्यापेक्षा निवडणूक झाल्यानंतर आता सगळ्यांना बरोबर घेऊन झालं पाहिजे. आता राधानगरी मतदारसंघातला प्रत्येक सामान्य नागरिक, मग त्यानं तुम्हाला मत दिला असेल आणि नसेल, तो सुद्धा तुम्हा सगळ्यांचा सहकारी आहे. त्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी पुढे घेऊन जाण्याची काम आपण सगळ्यांनी करूया अशा पद्धतीची विनंती करतो. सन्माननीय खासदार धैर्यशील माने, सन्माननीय आता ज्यांचा मला फोन आला ते सन्माननीय आपले सहकारी आणि देशाच्या केंद्रीय मंत्री सन्माननीय प्रतापरावजी, आरोग्य आणि कुटुंब कल्याणचे केंद्रीय मंत्री सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, या सगळ्यांना बरोबर घेऊन किंवा या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं या कामाची जबाबदारी सुद्धा राधानगरी मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला भविष्य काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओळख वाढली तर ती अशी होईल की तुमचा मंत्री इतकं चांगलं काम करणारा होता. अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आजपासून आपण सगळेजण सुरुवात करूया अशी विनंती करतो. एका ऐतिहासिक अशा यशाबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीच्या विजयोत्सवाच्या निमित्तानं भविष्यामध्ये सुद्धा याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा संकल्प आपण सगळेजण ताकदीनं शक्तीनं करूया आणि त्या निश्चितपणाने ह्या सगळ्यामध्ये माझ्यापेक्षा शतपटीनं आपण सगळेजण पुढे असाल याची खात्री मला निश्चितपणानं आहे. त्या सगळ्यासाठी आजपासून आपण सगळेजण ताकदीनं शक्तीनं पुढे जाऊया एवढी विनंती करतो. उशीर खूप झालाय, त्या उशिरामध्ये अजून सुद्धा आपण सगळेजण या आनंदात न्हावून निघालाय. पण माझी विनंती आहे की आज जसे इथं आलात तशाच पद्धतीनं आपल्या आपल्या गावात आणि आपल्या आपल्या घरामध्ये सुद्धा अतिशय शांतपणाने जा आणि उद्यापासून नवीन जबाबदारीत मी नव्हे प्रत्येक राधानगरीतला माणूस मंत्री आहे अशा पद्धतीने ताटात दाबात आणि भविष्य काळातल्या विकासाच्या योगदानात पुढे काम करण्यासाठी आपण कामाला लागूया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभार एका वाक्यात.
यानंतर सत्कार होतोय आणि तत्पूर्वी आभार संग्रामसिंह सावंत यांना विनंती, आपण आभारासाठी यावं. सत्कार या ठिकाणी होतोय. आदरणीय के जी नांदेकर साहेब, खासदार सदा संजय दादा मंडलिक, आदरणीय विठ्ठलराव खोराटी साहेब.